आणि दरवेळेस आम्ही एक कुठलंही निवेदन आता पुढच्या वेळेस देणार नाही. आम्ही स्वतः या ठिकाणी सगळ्यांदेखत आम्ही सांगतो का आम्ही सुद्धा आता दांडे हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. जर आमच्या गोमातेची या ठिकाणी हत्या होत असतील आणि यांना वेळोवेळी सांगून जर हिंदूंच्या भावना हे दुखत असतील तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी दांडे घेतल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. हे उद्ध्वस्तच करा, नाही तर आम्ही उद्या कोपरगाव बंदचं आव्हान या ठिकाणी करू. आम्हाला येत्या चोवीस तासात याचा रिझल्ट पाहिजे
हे आमचं तुम्हाला शेवटचं निवेदन आहे की ह्याच्यावर कुठेतरी कायमस्वरूपीचा तुम्ही काहीतरी तोडगा काढा, कायम स्वरूपीचा. आम्हाला हा तात्पुरत्या स्वरूपाचं काहीही नको की तुम्ही येणार, आमच्याशी बोलणार, आम्ही करू, असं काहीही नको. नसल होत साहेब, नगरपालिकेकडून त्या भागात तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावा, एखादी पोलीस चौकी तिथे तुम्ही उभी करा की ज्याप्रमाणे आम्ही प्रत्येक मुस्लिम समाजाला ह्याच्यात दोषी धरत नाही, पण हे पंधरा वीस जर मुस्लिम समाजाचे खाटीक लोक हे प्रशासनाला चॅलेंज करताय.
कोपरगाव शहरात सुरू असलेल्या अवैध गोवंश जनावरांच्या कत्तली विरोधात सकल हिंदू समाज कोपरगाव आक्रमक झाला असून शहरातील अवैध कत्तलखाने कायमस्वरूपी उद्ध्वस्त करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने कोपरगाव नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाला एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शहरातील अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करून ती जागा नगरपालिकेने ताब्यात घ्यावी, तसेच त्या जागेवर पोलीस चौकीचे आरक्षण टाकण्याची मागणी सदर निवेदनातून करण्यात आली आहे. नगरपालिका व पोलीस प्रशासनाने येत्या चोवीस तासात सदर कत्तलखाने उद्ध्वस्त न केल्यास कोपरगाव बंदचा इशारा यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला असून यापुढे निवेदन न देता हातात दांडे घेऊन रस्त्यावर उतरण्याचा इशाराही सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
की ह्या कोपरगावचा कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम जर पंधरा वीस खाटीक जर करत असेल तर त्यांचा बंदोबस्त आपण का करत नाही? कारण महा आमच्या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी तीस हजार टन जर त्या ठिकाणी मांस सापडत असेल, तीनशे पंच्याहत्तर जिवंत गोवंश त्या ठिकाणी सापडत असेल तर प्रशासनाला मी विनंती करतो, आपण काय झोपलेले आहात का? दरवेळेस त्याच ठिकाणी रेड होतात, त्याच ठिकाणी त्या ठिकाणी गोमांस धरले जातं, जिवंत गोवंश त्या ठिकाणी धरले जातात. मग ह्या काय या ठिकाणी आपली कुठं जर आपल्या काही लोकांची जर तिथे चिरीमिरी तर चालत नाही ना, का त्या चिरीमिरीसाठी आपल्या पवित्र आईचं बलिदान त्या ठिकाणी देतात. त्या गोवंशाचं रक्त आमच्या दक्षिण काशी पवित्र नदीमध्ये ते सोडले जातं आणि त्या नदीच्या पाण्यानं आम्ही कोपरगाव तालुका असेल, येवला असेल, संगमनेर असेल, वैजापूर असेल, या ठिकाणच्या ज्यावेळेस धार्मिक यात्रा भरतात त्यावेळेस त्याच कावडीने इथं लोक येऊन त्या आमच्या भगवंताला तिथं अभिषेक घालतात. म्हणजे ही किती मोठी विटंबना आहे.
आज या ठिकाणी सुद्धा दोनशे पंच्याण्णव अ या ठिकाणी लावला पाहिजे. समस्त हिंदू भावनांच्या हिंदू जनांच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. वेळोवेळी आम्ही निवेदन देणार नाही आणि हे नाही, बस शेवटचं निवेदन हे यावेळेस नगरपालिकेला असेल आणि पोलीस स्टेशनला असेल. संबंधित जागेचा मालक कोण त्याचं सगळं तिथलं काढा आणि त्या ठिकाणी कोपरगाव पोलीस स्टेशनचं चौकीचं आरक्षण त्या ठिकाणी टाकावं अशी आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. आणि दरवेळेस आम्ही हे कुठलंही निवेदन आता पुढच्या वेळेस देणार नाही. आम्ही स्वतः या ठिकाणी सगळ्यांदेखत आम्ही सांगतो का आम्ही सुद्धा आता दांडे हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. जर आमच्या गोमातेची या ठिकाणी हत्या होत असतील आणि यांना वेळोवेळी सांगून जर हिंदूंच्या भावना हे दुखत असतील तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी दांडे घेतल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. केवळ एक पंधरा वीस खाटिकांच्या वतीने जर पूर्ण मुस्लिम समाज तिथं जर कामाला लागत असेल तर आपण त्या पंधरा वीस जणांचा बंदोबस्त करावा. मागच्या वेळेस याच जालन्यामध्ये त्या खाटकांना सगळ्यांना बोलून त्यांना आपण त्यावेळेच्या पोलीस डिपार्टमेंटनी सूचना दिल्या होत्या, पण कुठे त्यांनी काही पालन केलं त्याचं, याचा सुद्धा सोक्षमोक्ष त्या परत त्यांना बोलून करावा. आज संपूर्ण मुस्लिम समाजाला समाजाला आम्ही इथं दोष देणार नाही, पण यांच्यातले जर काही किडे वळवळ करणार असतील तर मग माझा हिंदू समाज सुद्धा या ठिकाणी गप्प बसल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी एवढी आपल्याला प्रशासनाला विनंती करतो की या ताबडतोब याच्यावर कारवाई करावी. मागच्या वेळेस जी तुटपुट कारवाई केली, जे शेड काढले मग ते बडेजावपणा दाखवला तुमच्या जेसीबीने, हे ते करा, हे उद्ध्वस्तच करा, नाही तर आम्ही उद्या कोपरगाव बंदचं आव्हान या ठिकाणी करू. आम्हाला येत्या चोवीस तासात याचा रिझल्ट पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वतीनं मी विनंती करतो डिपार्टमेंटला की तुम्ही जर तिथं चौकी लावत असाल आणि तुम्हाला डिपार्टमेंटकडे माणसं कमी असतील तर आमचे बजरंग दलाचे इतर कार्यकर्ते तुम्हाला पोलीस मित्र म्हणून उपलब्ध करून देऊ, एवढीच माझं आव्हान आहे.
महाराष्ट्रात किंवा कोपरगावात गोमांस विक्रीला परवानगी आहे का किंवा गोहत्याला परवानगी आहे का? आहे का? मी प्रश्न विचारतो साहेब, मला जर सांगितलं तुम्ही आहे किंवा नाही तर बरं होईल.
नाही, परवानगी नाही, सर्वांना माहिती आहे त्याला.
म्हणजे परवानगी नसल, हा जर अवैध व्यवसाय आहे की ह्याला आम्ही किती वेळ तुम्हाला निवेदन द्यायचे? साहेब, जसं संतोषजी आता बोलले की खरंच हे आमचं तुम्हाला शेवटचं निवेदन आहे की ह्याच्यावर कुठेतरी कायमस्वरूपीचा तुम्ही काहीतरी तोडगा काढा, कायमस्वरूपीचा. आम्हाला हा तात्पुरत्या स्वरूपाचं काहीही नको की तुम्ही येणार, आमच्याशी बोलणार, आम्ही करू, असं काहीही नको. नसल होत साहेब, नगरपालिकेकडून त्या भागात तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावा, एखादी पोलीस चौकी तिथे तुम्ही उभी करा की ज्याप्रमाणे आम्ही प्रत्येक मुस्लिम समाजाला ह्याच्यात दोषी धरत नाही, पण हे पंधरा वीस जर मुस्लिम समाजाचे खाटीक लोक हे प्रशासनाला चॅलेंज करताय आणि तुम्ही ते चॅलेंज म्हणजे आम्हाला एक हसू सारखं वाटतं की मला माहित आहे की प्रशासनाचं किंवा पोलीस प्रशासनाची काय धमक असू शकते. पोलीस प्रशासनाने एखादा चौकात खडा ठेवला ना की या वर्षभर इथून तिथे हल्ला नाही पाहिजे, तर प्रशासनाचा एवढा धाक आहे की त्या खड्याला कुणीही हात लावण्याची हिंमत करू शकत नाही. मग इतक्या गो हत्या इतक्या रुबाबशीर म्हणजे मान असे ताट करून ते आणि अक्षरशः आमच्या मुलावर परत हल्लेही करून मान अशी ताट करून की आम्ही करणारच ह्या प्रतीने ते लोक करत असल तर आम्ही काय म्हणायचं? साहेब जसं बोलला की दांडे, तर खरंच आम्हाला वाटतं आता ही दांडे घेण्याची गरज आम्हाला आहे की त्याच्याशिवाय हे लातो के भूत हातों से खरंच ऐकणार नाही अशी काही परिस्थिती आहे. आम्ही किती वेळ तुम्हाला निवेदन द्यायचे, किती वेळ तुम्हाला विनंत्या करायच्या साहेब? ह्याच्यात आमचा काहीतरी स्वार्थ आहे का असं वाटतं तुम्हाला? ह्याच्यात आमचा काही स्वार्थ आहे का? त्याच गो हत्या करून त्याचं रक्त आमच्या दक्षिण काशी गंगेत गोदावरी पवित्र नदीत जातो. साहेब एखाद्या वेळी तुम्ही त्यांच्या गोदावरी मातेच्या दर्शनाला जात असेल किंवा त्याच्या पाण्याने आपल्या घरात अभिषेक करत असेल तर आपलं मन काय म्हणत असेल, म्हणजे आपल्या हृदयातून काय विटंब म्हणजे ते काय येत असेल? कुठेतरी आम्हालाही असं वाटतं की प्रशासनाने ही गोष्ट खरंच म्हणजे मनाला लावून सिरियस घ्यावी. आपल्यातले काही लोक खरंच चुकत असेल, मी म्हणत नाही काही लोक चुकत असेल, पण त्यांना वटणीवर आणायचं काम हे तुमचं आहे साहेब. आमची हात जोडून आज कळकळीची तुम्हाला ही शेवटची विनंती आहे. ह्याच्यानंतर आम्ही तुमच्या इथे काय विनंती करायला किंवा हात जोडायला येणार नाही. काय एक तर आम्ही मरू नाही तर मरू मारू, काहीतरी होईल, त्याच्यापेक्षा काय काहीतरी होईल, त्याची तयारी आम्ही करू. त्याच्याशिवाय आम्हालाही काही पर्याय दिसत नाही. की मागच्या वेळी एवढी मोठी घटना घडलेली असताना आपण त्या सर्व खाटीक लोकांनी इथे बोलून घेतलं की शेजारी मार्केट यार्ड आहे, ते बैल बाजार आहे, त्या बैल बाजाराचा एकदम चुकीचा गैरवापर करतात, ते एकदम गैरफायदा घेतात की तिथे जनावर विकत घ्यायचे, बांधायचे, रात्रीतून तिथे कटिंगला आणायचे. एकदम गैरफायदा त्या मार्केट कमिटीच्या बैल बाजाराचा घेतला जातो. आम्ही त्या मार्केट कमिटीच्या सदस्य चेअरमॅन त्यांनाही विचारणार आहे, साहेब इथे आम्हाला तुम्ही आता उत्तर देताना आमची तुम्हाला हे आहे की तुम्ही त्या भागात सीसीटीव्ही कॅमेरे लावावे आणि तुम्ही तिथे पोलीस चौकी का असताना एखादी उभारावी, तिथे आपले दोन पोलीस कसे राहतील, तेव्हा नसेल तर सीसीटीव्हीचं कंट्रोल तुमच्याकडे घ्या.
तुम्हाला प्रत्येक हालचाल तिथे तुम्हाला दिसल की त्यांना स्लॉटर हाऊस बांधून दिलेला आहे. आपण त्या स्लॉटर हाऊसला साहेब मला वाटतं करोडो रुपयाचा निधी केला असेल, मशिनरी आहे तिथे. आजपर्यंत एखादी म्हैस कापली गेली का नाही मलाही माहित नाही. एवढा खर्च आपण कोणासाठी केला आहे? एवढं काही केलेलं असताना सुद्धा त्या गोष्टी त्या त्यांना जुमानत नाही. तर माझी तुम्हाला एक हात जोडून कळकळीची आमची शेवटची विनंती आहे साहेब की तुम्ही ह्याच्यावर कायम स्वरूपीचा तोडगा. साहेब आम्ही तुम्हाला वारंवार शब्द वापरतोय की तुम्ही कायम स्वरूपीचा तोडगा त्या आम्हाला काढून द्या, ही तुम्हाला विनंती आहे आमची. मी एवढंच बोलतो साहेब, याच्यानंतर काय आम्ही तुमच्याशी या गोष्टीवर बोलायला नक्की येणार नाही. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या दिवशी संजय नगर भागात काही गोवंश सापडले. तर पहिली गोष्ट तर पोलीस प्रशासनाची जबाबदारी होती का तिथं खाटीक लोकांना वॉर्निंग देऊन गाय कापण्यात न यावी, म्हणजे तो तर एक पहिली गोष्ट तर तो गुन्हाच आहे आणि त्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे होती. तिथं पंधरा गोवंश जिवंत सापडले, तीन गोवंश कापलेले सापडले. तर माझं हीच विनंती आहे प्रशासनाला का ते काय झोपेत आहे का, नगरपालिका काय करते, तिथं त्या जागेंवर खाटीक लोकांनी अवैध कब्जा करून तिथं कायम ते करतात. मागच्या एक तीन चार वर्षात किमान आम पोलीस स्टेशनकडं चाळीस गुन्हे असतील. आम्ही वारंवार पोलिसांना सांगत असतो, नगरपालिकेला सांगत असतो, पण नगरपालिका पोलीस प्रशासन ऐकत नाही. आता यावेळेस जर ती प ऐकणार नसल, तिथले खाटीक खाणे तिथल्या खाटकांना ते वॉर्निंग देणार नसेल, खाटीक खाणे उद्ध्वस्त करणार नसेल, तर येणाऱ्या काळात पूर्ण हिंदू समाज हा सगळा तिथं जाऊन कायमस्वरूपी त्या गोष्टीचा बंदोबस्त करल. आणि हे बंदोबस्त केल्यानंतर याचे सगळी जबाबदारी सी ओ साहेबांची असेल व इथल्या पोलीस प्रशासनाची असेल, हे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
आम्ही या ठिकाणी परवा जो प्रकार घडला त्या संबंधित निवेदन देण्यासाठी नगरपालिकेकडे नगरपालिका आणि पोलीस स्टेशनला आलो आहे. या ठिकाणी ज्या काही संजयनगर भागात कतली सुरू आहे, राजरोसपणे गोआं गोवंशीची गोमाताची कत्तल केली जाते आणि याचा जाब विचारण्यासाठी आज या ठिकाणी नगरपालिका आणि कोपरगाव पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. म्हणजे दहा पंधरा खाटिकांनी मिळून हा जो धिंगाणा चालवलेला आहे, म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी आमचे हिंदूचे प्रतिकार करण्यासाठी गेले असताना त्यांच्यावरसुद्धा हमला हल्ला केला जातो. म्हणजे यांची मजल कुठपर्यंत पोहोचलेली. तर या निमित्ताने मी एकच सांगू इच्छितो काय गेल्या चो येत्या चोवीस तासात प्रशासनाने याच्यावर जर काही कार्यवाही केली नाही तर सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने कोपरगाव बंदची हाक देण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासन आणि कोपरगाव नगरपालिकेची राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदरचे निवेदन मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी स्वीकारले आहे. आता नगरपालिका व पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. यावेळी सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.